नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? मी आशा करते तुम्ही सगळेजण बरे असाल. आम्ही पण मजेत आहोत. तर आम्ही आलेलो आहे राहुरीला आणि तृप्ती बघा काय करते. काय करते का?
मेंदू वडा खाते.
मेंदू वडा खाती. तिला इथला मेंदू वडा खूप आवडला आहे का नाही? जास्त काय आवडलं, सांबर की वडा?
सांबार आणि वडा. नाही, सांबार नाही, कारण की त्याच्यात मिरची आहे.
दोन्ही पण ना. अगं हे सांबर आहे आणि तो वडा आहे.
हो, वडा नाही आवडला.
वड्यामध्ये, मेंदू वड्यामध्ये कापलेली मिरची तिला आली, तर त्यामुळे तिला <laughs> तिखट लागले. तिला आधी वाटलं होतं सांबरच तिखट आहे. कुणाचं हॉटेल आहे ग?
पप्पा बाबा.
पप्पा बाबांनी नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. तर आम्ही आलेलो होतो मुक्कामी राहुरीला. तर तृप्तीचे पप्पा पण आलेले आहे. ओ ओ हाय करा ना.
बोल. हाय.
तुम्ही खाल्ला का वडा?
मग एक नंबर.
कसा होता? पाणी देऊ. तर म्हटलं चला राहुरीला आलेलो आहे. तृप्ती मस्त मेंदू वडा खातीये, तिला तो आवडला खूप. आताच काय म्हणत होती ग, काय करायचं?
परत एकदा मेंदू वडा खायचा, फक्त बिना मी फक्त बिना मिरची.
<laughs> कापलेली मिरची नाही टाकायला सांगायची ना. कुठं पण काही पण खायचं म्हणे, पण खायला इथंच यायचं. लय मस्त आहे, आवडलंय तिला लय. पप्पा बाबांनी नवीन हॉटेल चालू केलंय. मग चला म्हटलं बघायला पण यायचंच होतं आणि माझं थोडंसं काम पण होतं. तर तृप्तीचे पप्पा आलेत आम्हाला राहुरीला सोडवायला. तर म्हटलं चला एक छोटासा व्लॉग आपण या ठिकाणी बनवूया. अजून हॉटेलचं बरंचसं काम व्हायचं बाकी आहे. इकडे किचनचं काम चालू आहे, तोपर्यंत चालू चालू केलेलं आहे चालू. हे बघा मस्त आहे. अजून बोर्ड वगैरे यायचं बाकी आहेत हॉटेलचे. तर म्हटलं एक छानसा छोटासा व्लॉग आपण या ठिकाणी बनवूया. आलो आहे माहेरी, आता आम्ही दोन तीन दिवस थांबणार आहे मी आणि तृप्ती, आहे ना ग? होय, तृप्तीला पण आता शनिवार रविवार सुट्टी आहे. उद्याच्या दिवस तिची शाळा बुडल फक्त, आहे ना ग बच्चा?
हा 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 हा
आहे ना? आम्ही होमवर्कला इकडे घेऊन आली ना, होमवर्कला इकडे आणलाय ना. अभ्यास झाला आजचा? मग आता करून घ्या संध्याकाळी. राहिलेल्या बुक पण ते आता कंप्लीट करून घेणार, एक दोन दिवस सुट्टी आहे तर. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना bye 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 Bye.
bye bye.